आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.
नवी मुंबईत हुक्का पार्लर तेजीत, पोलिसांच्या आशीर्वादाने अवैधरित्या हुक्का पार्लर कारवाईची मागणी. सर्वत्र निवडणुकीची धामधूम सुरू असताना पोलिसांच्या आशीर्वादानेच नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीत बेकायदेशीररित्या हुक्का पार्लर आणि ऑर्केस्ट्रा बार सुरू आहेत. राजकीय पदाधिकारी कार्यकर्त्यांना खुश ठेवण्यासाठी अशा बारचा वापर करून घेत असल्याने पोलीसही झोपेचे सोंग घेत असल्याची टीका नागरिकांमधून होत आहे. राजकीय उमेदवार आणि कार्यकर्ते प्रचारात गुंतले आहेत. दिवसभर प्रचार करून दमलेल्या कार्यकर्त्यांसाठी दारूची सोय व्हावी या उद्देशाने काही बार रात्री उशिरापर्यंतही चालू आहेत. उच्चवर्गीय वस्त्यांमध्ये थाटलेल्या हुक्का पार्लरमुळे नागरिकांना त्रास होतो आहे. शिवाय उशिरापर्यंत चालत असलेल्या या बारमुळे अनेक तरुण व्यसनाधीन होत आहेत. सर्व काही माहिती असूनही पोलीस आयुक्तांकडून कारवाईच्या सूचना येत नाही, तोपर्यंत पोलीसही बघ्याची भूमिका घेतात. कोणी तक्रार केलीच तर नावापुरती कारवाई करून वेळ निभावली जाते. पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होते. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कारवाई करावी, अन्यथा गंभीर परिणाम उद्भवतील असा इशारा परिसरातील नागरिकांनी दिला आहे. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.